रायगडमध्ये राष्ट्रवादीकडून आदिती तटकरे यांच्या वाढदिवसाचं बॅनर लावण्यात आले. फिक्स पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे असा या बॅनरवर उल्लेख केला. त्यामुळे पालकमंत्री पदावरून वाद पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातील पोशीरमध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. कर्जत खालापूर तालुक्यातील जवळपास 32 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. नवकुमार क्रीडा संघ मुद्रे या संघानं स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. मुंबई गोवा महामार्गावर आज 12 तास अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. दुपारी 12 वाजल्यापासून मध्यरात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहतूक बंद असल्याच्या अधिसूचना रायगड जिल्हाधिकारी यांनी जारी केली. वाहतूक कोंडी होऊ नये याची दक्षता म्हणून अवजड वाहतूक बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. रायगडच्या माणगाव म्हसाळा मार्गावर धावत्या कारला भीषण आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे सुदैवानं कारमधील सर्व प्रवासी बचावले. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगण्यात येते. धावत्या वाहनांना आग लागल्याच्या घटना अलीकडे वाढल्या. मागील 4 दिवसात धावत्या गाड्यांना आग लागल्याची ही चौथी घटना आहे.
Zee 24 Taas.